नमस्कार मित्रांनो, मी नितीन वाळके. आज आपण आलो कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील एका जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. तिथे आपले मित्र नलवडे सर काही दिवसापूर्वी शिक्षक म्हणून पवित्र पोर्टल अंतर्गत जॉईन झाले आणि इथल्या त्यांच्या सहकार्याच्या मदतीने त्यांनी शाळेचा जो कायापालट केला तो कायापालट पाहून आपणाला आश्चर्य वाटेल. त्यांनी शाळेची इतकी सुंदर इमारत बोलकी केली की त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना समजण्यासाठी सोपे जाईल असे वेगवेगळे. ही पाहताय आपण या शाळेमधली बाग. नवीनच या बागेचं बागेमध्ये जे झाडं दिसतात आपल्याला ते सरांनी लावलेले आहेत आणि काही दिवसात हे झाडं खूप मोठे होणार आहेत. आणि पहा या शाळेच्या मैदान, व्यायामशाळा आणि हीच ती शाळा जी सरांनी बोलक्या स्वरूपामध्ये तयार केलेली आहे. हा पाचवीचा वर्ग. हा पाचवीचा वर्ग अशा पद्धतीने भिंतीवरती रंगरंगोटी करून शाळेची उत्तम अशी सजावट सरांनी शिक्षकांच्या मदतीने केलेली आपल्याला पाहायला मिळते. पवित्र पोर्टल अंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी शाळेची अशी बदललेली परिस्थिती पाहून नक्की जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली दिसणार आहे. पहा किती सुंदर चित्र बनवलेले आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनी आपल्या मोकळ्या वेळेमध्ये वाचन करून यातून ज्ञान प्राप्त करता येईल.
हा होता पाचवीचा वर्ग. हे भिंती, बाहेरच्या भिंतीवरील बोलके चित्र. हे भारताचे संविधान आणि उद्देशपत्रिका, भारताचा नकाशा. नाव काय तुझं?
रुद्र.
पूर्ण नाव?
रुद्र शांताराम पाटील.
शांताराम पाटील. आणि शाळा?
विद्या मंदिर
विद्यामंदिर शेळप.
शेळप.
ओके. वि शिक्षक कसे शिकवतात तिथं?
मस्त शिकवतात.
मस्त शिकवतात. हे रंगरंगोटी कधी केली?
तरी एक महिना झाला.
ठीक आहे. सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं आणि आंबोलीच्या आंबोलीपासून जवळच असलेलं हे शेळप हे गाव. ह्या शाळा गावातील ही शाळा आहे जिल्हा परिषदची. ह्या शाळेमध्ये आपल्याला अशा पद्धतीची सुधारणा झालेली दिसते. हे फक्त यामागील कारण इथले नवीन पवित्र पोर्टल अंतर्गत लागलेले सर आणि त्यांना सहकार्य करणारा तिथला तो स्टाफ.
ते तुम्ही पाठवले आणि ती माहिती आहे का बरोबर नाही ती असं करून पाठवा म्हणते. परत ह्यांनी दुपारून म्हणले की अं, पाठवा म्हणले ते.
ते त्या म्हणले ऑफिसला ऑफिसला सोडण्याच्या पाठीमागे.
हां हां
तर आपण आता काय करूया, आपण फक्त ह्याचे तुमच्या दोन नावं चेंज करून म्हणजे शाळेचं नाव चेंज करायचं फक्त तुम्ही.
हां हां.
फक्त शाळेचं नाव चेंज झालंय आता पूर्ण तयार.
चालतंय.